नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी काव्याला ओरडते. नंदिनी म्हणते, काव्या मी तुझी मोठी बहीण आहे, तू जर चुकत असशील तर माझं ताई पण तुला दाखवून द्यावंच लागेल. नंदिनी काव्याला ओरडत असते आणि तेवढ्यात तेथे मंजू वसूला घेऊन येते. नंदिनी वसूला काव्यासमोर उभं करते आणि काव्याला तिची माफी मागायला सांगते. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या तुला काय वाटतंय, अख्खं घर तुझ्या पुढे पुढे फिरतं, पार्थ तुझ्या पुढे पुढे करतात आणि तू वाटेल तसं वागणार आहेस का? अजिबात चालणार नाही आहे हे. जाऊ दे जाऊ दे म्हणत तुझ्या अनेक गोष्टी घरच्यांनी सहन केल्या आहेत, आता थोडं तुला सहन करावं लागणार आहे, आता थोडं तुला नमतं घ्यावं लागणार आहे. काव्या आता वेळ वाया घालवू नको, लवकर वसू आत्यांना सॉरी म्हण. वसू रडायचं नाटक करते आणि नंदिनीला म्हणते, नंदिनी जाऊ दे गं, काव्या सॉरी नाही म्हणाली ना तरी चालेल. अगं देखल्या देवा दंडवत कशाला, फक्त तू म्हणते म्हणून ती माफी मागेल, जाऊ दे, जे झालं ते झालं. नंदिनी म्हणते, नाही आत्या, हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. आत्या जेव्हा रम्याची चूक होती तेव्हा रम्याने ती चूक मान्य केली आणि सगळ्यांसमोर काव्याची माफी मागितली. आज काव्याची चूक आहे आणि त्यामुळे काव्याला माफी मागावीच लागेल. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या तुला कळतंय ना मी काय बोलते, वसू आत्यांची माफी माग. काव्या हात जोडून वसूची माफी मागते. वसू म्हणते, काव्या राहू दे ग, तुझा केविलवाना चेहरा बघवला नाही जाते मला. तू आत्ता माझी माफी मागितली, मला माझी रम्याच दिसली. माझ्या रम्याने तुझी अशीच माफी मागितली होती ना, म्हणून जाऊ दे ग बाळा, मी तुझ्यावरती नाही रागवले, सोड सगळं. काव्या नंदिनीकडे येते. ती नंदिनीला म्हणते, ताई समाधान झालंय, आता मला माझ्या रूममध्ये जाऊ देत, माझा आजचा दिवस संपलाय. नंदिनी म्हणते, काव्या अजून एक गोष्ट राहिली हा, जशी तू आत्ता वसू आत्यांची माफी मागितलीस ना तशी हात जोडून पार्थची सुद्धा माफी मागायची. अगं रोज कशी वागतेस तू पार्थची, रोज तर रुडली वागतेस, पण आज आज हद्दपार केली आहेस तू. पण आता नाही, आत्ताच्या आत्ता पार्थला तू सॉरी म्हणायचंय. पार्थ म्हणतो, नंदिनी जाऊ दे ना, याची काही गरज नाहीये. नंदिनी म्हणते, नाही पार्थ, तुमच्याशी हे असं वागायची तिला सवय लागली आहे आणि तिची ही सवय आता मला मोडून काढायची. जीवा म्हणतो, नंदिनी जाऊ देत ना, हा विषय इथेच बंद कर. नंदिनी म्हणते, जीवा काव्या जसं पार्थशी वागते तसं मी तुमच्याशी वागले तर जमणार आहे का तुम्हाला, चालणार आहे का? काव्याची चूक होते आणि तिने ती सुधारली पाहिजे. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या पार्थशी असं बोलण्याचा, त्यांच्याशी असं वागण्याचा तुला काही हक्क नाही आहे. काव्या म्हणते, ताई तू वसू आत्याची माफी मागायला लावली, मी मागितली, पण आता काहीही झालं तरी पार्थची माफी मागणार नाही आहे मी. खरं तर चूक त्यांची आहे, त्यांनी माझी माफी मागितली पाहिजे. पार्थ विचारतो, मी काय केलंय? काव्या म्हणते, पार्थ तुम्ही स्वतःला मित्र म्हणता ना माझे, मित्र काय असा असतो का? आज ही पार्टी वगैरे ऑर्गनाईज केली हे सगळं तुम्हाला माहिती होतं, तुम्ही मला सांगू शकला असतात, मग का लपवलं तुम्ही माझ्यापासून सगळं? याला म्हणतात का मित्र?
आणि त्यामुळे चूक तुमची आहे आणि तुम्ही माझी माफी मागितली पाहिजे. नंदिनी ओरडते. नंदिनी म्हणते, काव्या तुला सांगितले तू माफी मागायची पार्थची. घरातले सगळे नंदिनीला शांत राहायला सांगतात आणि हा विषय सोडायला सांगतात. नंदिनी म्हणते, बघतेस ना, तुला माफी मागायला लागू नये म्हणून सगळ्यांची धडपड बघतेस ना. काव्या म्हणते, मग ताई तू का जज बनतेस? नंदिनी म्हणते, काव्या नवऱ्याशी असं वागत नसतात. तू पार्थशी जसं वागतेस, जसं बोलतेस ना, इथे कोणालाही आवडत नाही येते. काव्या म्हणते, कोणाला काही आवडण्याची गरज नाही आहे ताई, पार्थ माझा नवरा आहे आणि हा नवरा बायकोमधला प्रश्न आहे, आमचा आम्ही बघून घेऊ. पार्थ नंदिनी यांना हेच ऐकायचं असतं. ते दोघं खूप खुश होऊन जातात. नंदिनी काव्याला मिठी मारते आणि ती काव्याला म्हणते, काव्या आता तू जे काही बोललीस ना त्यानंतर मी काहीच बोलणार नाही आहे. शेवटी काहीही झालं तरी तू पार्थलाच स्वतःचा नवरा मानलंसच. शेवटी मनातलं ओठावर आलंच ना. आणि काव्या तू अगदी बरोबर बोलतेस, हा तुमच्या नवरा बायकोचा प्रश्न आहे, तुमचं तुम्ही सोडवायचं, तुम्ही तुमचं बघून घ्यायचं. आता यापुढे तुमच्या दोघांमध्ये मी पडणार नाही. घरातले सगळे खुश होऊन जातात. तर जीवाला शॉक बसलेला असतो. जीवा काव्याकडे आश्चर्याने बघत राहतो. नंदिनी म्हणते, चला आता जेवून घ्यायचं का सगळ्यांनी? सगळे जेवणासाठी जातात. जीवा काव्या एकमेकाकडे बघत राहतात. जीवा म्हणतो, happy marriage anniversary Missus Kavya Parth Deshmukh. जीवा निघून जातो. काव्याला धक्का बसलेला असतो. आपण हे काय बोलून गेलो याचं तिला आश्चर्य वाटतं. तर थोड्या वेळाने जीवा आपल्या रूममध्ये येतो आणि सगळे फेकाफेक करत असतो. त्याला सारखं ते काव्या जे बोलली ते आठवतं. जीवा खूप चिडचिड करतो. नंदिनी तिकडे येते. नंदिनी म्हणते, जीवा हे बघा तुमच्यासाठी दूध आणलं आणि जेवायला का नाही आलात तुम्ही? सगळे वाट बघत होते. आणि हो, आम्ही आईंशी बोलले पाणीपुरीबद्दल. आई म्हणाल्या, जीवाने तिखट जाळ खाल्लंय ना, आता त्याला ॲसिडिटी होईल. जीवा अहो तुम्हाला तिखटाचा एवढा त्रास होतो, मला सांगायचं होतं, मी तुम्हाला पाणीपुरी खाऊच दिली नसती. आता त्यात जेवण पण नाही केलं तुम्ही. पार्थ तुम्हाला किती फोन करत होते, एक पण फोन तुम्ही उचलला नाही. घरातले सगळे तुम्हाला आवाज देत होते पण तुम्ही उत्तर दिलं नाही. तुम्हाला माहिती आहे का, खाली खूप मजा आली. आम्ही सगळं डेकोरेशन काढत होतो ना, आणि त्यासोबत बाबांनी आईस्क्रीम आणलं होतं. तुम्ही आईस्क्रीमसुद्धा खाल्लं नाही. आम्ही सगळे जेवलो, तुम्ही काही खाल्लं नाही आहे, निदान दूध तरी घ्या ना. जीवा म्हणतो, नकोय मला. नंदिनी म्हणते, जीवा अहो काही झालं तरी उपाशी झोपू नका, तुम्हाला त्रास होईल याने. जीवा नंदिनीवरती ओरडतो. जीवा म्हणतो, त्याने त्रास नाही होते, त्रास तुझ्यामुळे मला होतोय. नंदिनी म्हणते, मी काय केलंय? जीवा म्हणतो, तू काय केलं म्हणजे? तू घाट घातलास ना हा सगळा. काय गरज होती तुला लोकांना जमवायची, आयडिया द्यायची, सरप्राईज प्लॅन करायची? काय गरज होती ग हा सगळा घाट घालायची? नंदिनी म्हणते, अहो मी काही नाही केलेले, मी खरंच सांगत होते सगळ्यांना की या सगळ्याची काय गरज आहे.
पण आई आणि वसू आत्यांनी ठरवलं आणि त्यांनी मग. जीवा म्हणतो, आणि तू हो म्हणालीस ना त्यांना, काय गरज होती का तुला हे सगळं करायची? तुला हे सगळं माहिती होतं आणि तुला एकदाही सांगायची गरज वाटली नाही का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तू पार्थदादाला सांगितलंस पण मला सांगितलं नाही, कारण तुला माहितीच होतं की या सगळ्याला मी हो म्हणणारच नाही. काय गं, का केलंस हे तू सगळं? तुला काय वाटलं हे सगळं केल्यामुळे गोष्टी नॉर्मल होतील का? नंदिनी वैतागते. नंदिनी म्हणते, मग काय केल्यामुळे गोष्टी नॉर्मल होतील? असं मी काय करू की तुम्ही नॉर्मल वागाल? मला कळत नाहीये तुम्ही दोघांनी एवढं जिवारी का लावून घेतलंय? अहो मी मदत करते ना तुम्हाला, आणि मग तुम्ही का अडवताय मला? आत्ता इथे चिडचिड करताय, पण मगाशी खाली माझा हात धरून केक कापला होता ना तुम्ही, मग आता अचानक असं काय झालं तुम्हाला? जीवा काय उत्तर द्यायचं या विचारात असतो. तर काव्या इकडे आपल्या रूममध्ये येते आणि दरवाजा लावून घेते. पार्थ दरवाजा ठोकतो आणि तिला दरवाजा उघडायला सांगत असतो. काव्याला मगाशी जे काही झालं ते आठवत असतं. काव्या म्हणते, मी असं कसं बोलले? बोलताना काही मला कळलं नाही का? पार्थ माझा नवरा नाहीये. काव्या मोठ्याने ओरडते. ती म्हणते, पार्थ माझा नवरा नाहीये. पार्थला हा आवाज जातो. पार्थ म्हणतो, काव्या नवरा म्हणून नाही, मित्र म्हणून मी तुम्हाला आवाज देतोय, प्लीज दार उघडा. अहो मित्र म्हणून तरी माझा ऐका. काव्या दाराजवळ येते आणि म्हणते, तुम्ही कोणी नाहीये माझे, मित्र नाही, नवरा नाही, कोणी नाहीये माझे तुम्ही. पार्थ, मघाशी मी जे काही बोलले ना ते ओघाओघात बोलले, उगीच माझ्याकडून जास्तीची अपेक्षा ठेवू नका, मला तसं बोलायचंच नव्हतं. काव्याच्या बोलण्यामुळे पार्थला खूप वाईट वाटतं. पार्थ म्हणतो, काव्या ठीक आहे, आपण ते सगळं विसरून जाऊ. काव्या म्हणते, नाही, डोक्यातून जाते माझ्या ते, मला स्वतःचा राग येतोय, चिडचिड होतीये, हे लग्न माझ्या डोक्यात गेलंय. पार्थ, तुम्ही मला डिवोर्स देऊन एकदाच मोकळं का करत नाही? पार्थ ऐकताना तुम्ही मला डिवोर्स देऊन मोकळं करा. पार्थला खूप वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. पार्थ दाराजवळच रडत बसलेला असतो, तर काव्या दाराच्या पलीकडे रडत बसलेली असते. तर इकडे नंदिनी जीवाला म्हणते, सांगा ना असं काय झालंय तुम्हाला? अहो एवढी का चिडचिड करताय तुम्ही? मला फक्त एकच कळतंय, आपल्यामध्ये एकच प्रॉब्लेम आहे, आपल्यामध्ये संवाद नाही आहे. जीवा, नवरा बायकोमध्ये प्रेम कमी असला तरी चालेल, पण संवाद कमी नको, संवाद असायला हवा. नवरा बायकोमध्ये आदर असायला हवा. आपल्यामध्ये ना आदर आहे ना कदर. मी माझ्याकडून तुमचा अपमान होणार नाही याची पूर्ण काळजी घेते. मी असं अजिबात वागत नाही, बोलत नाही की जेणेकरून तुमचा अपमान होईल. आणि इतकी साधी गोष्ट मी तुमच्याकडून मागू शकत नाही का? अपेक्षा ठेवू शकत नाही का? मला माहिती आहे मी तुम्हाला बडबडी, अतिउत्साही, वेडी वाटत असेल, पण माझ्या या सगळ्या वागण्यामागे तुमच्याशी बोलण्याचा, तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रामाणिक प्रयत्न असतो आणि ते तुम्हाला कळत नाही आहे का?
जीवा, मला सतत जाणवतं आपल्या दोघांमध्ये एक दरी आहे. मी रोज हिंमत करून दोन पावलं पुढे येण्याचा प्रयत्न करते आणि तुम्ही काय करता? तुम्ही चार पावलं मागे जाता. अहो, अशाने आपल्यातलं अंतर कसं संपणार आहे? ही दरी तशीच राहते. जीवा, मी बायको म्हणून आता लुझर वाटायला लागले मलाच. मी रोज प्रयत्न करते. सकाळ झाली की मला वाटतं की चला आज तरी का होईना मी जीवाला खुश करेन, आज मी तुमचं दुःख कमी करेन. पण नाही, तुम्ही खुशच होत नाही. खरंच मी बायको म्हणून इतकी हरलेली आहे का की मी माझ्या नवऱ्याला खुश नाही करू शकत? जीवा, आज आपल्या लग्नाला एक महिना झालाय आणि या एका महिन्यात मी खूप पुढे निघून गेले. जे काही माझ्या हातातून निसटून गेले ते विसरून गेले आणि जे काही माझ्या हातात आहे ते सत्यनारायणच्या प्रसादासारखं मानून घेतले, गोड मानून घेतले. पण तुम्ही तुम्ही मात्र तिथेच आहात जिथे एक महिनाभरापूर्वी होतात. नंदिनी जीवाला लग्नातला फोटो दाखवते आणि जीवाला म्हणते, हा आपल्या लग्नातला फोटो आहे, यात आपल्या दोघांच्या चेहऱ्यावर स्माईल नाही आहे. पण मी मी तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल आणण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही काय करताय हो? या फोटोमध्ये जसे आहात ना तसेच वागताय तुम्ही. तुम्ही जर हे असेच राहणार असाल आणि बायको म्हणून मी फेल होणार असेल रोज, तर या लग्नाला काय अर्थ आहे? जीवा, मला सांगून टाका, मी तुम्हाला मोकळं करेन. म्हणजे माझ्याबरोबर राहण्याची गरज नाही, मला सहन करण्याची सुद्धा गरज नाही. नंदिनी फोटो ठेवते आणि तिथून निघून जाते. जीवाला वाईट वाटलेलं असतं. जीवा नंदिनीच्या बोलण्याचा विचार करतो. तर इकडे पार्थ काव्याला म्हणतो, काव्या मला डिवोर्स नकोय. लग्न मोडणं खूप सोपं आहे, पण लग्न निभवायला जिगर लागतो आणि मला दुसरा पर्याय निवडायचा आहे. काव्या म्हणते, पण मला तसं नाही करायचं आहे ना, मला पहिला आणि सोपा पर्याय निवडायचा आहे. पार्थ काव्याच्या बोलण्याचा विचार करतो आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की रम्या रात्री घरी येते आणि वसू घडलेला सगळा प्रकार तिला सांगते. रम्या म्हणते, त्या नंदिनीला माझी पुढची चाल माहितीच नाहीये, आज ससा आणि कासवाची मैत्री होणार. रम्या पुढचा सगळा प्लॅन वसूला सांगत असते. तर इथे थोड्या वेळाने पार्थ नंदिनी आईस्क्रीम खाण्यासाठी येतात. नंदिनी रडत पार्थला म्हणते, पार्थ आज मी जीवाला डिवोर्स हवाय का हे विचारून आले. पार्थ नंदिनीला म्हणतो, जीवा कसाही वागू देत, कसाही बोलू देत, पण तुम्ही मागे हटायचं नाहीये. नंदिनीला पार्थचं बोलणं पटतं. तर इकडे रम्या काव्याकडे येते आणि काव्याला म्हणते, काव्या आज जे काही झालं ना ते फार चुकीचं होतं. पण काव्या, सगळ्यात जास्त चुकीचं काय झालं तुला माहिती आहे? नंदिनीने, तुझ्या बहिणीने सगळ्यांसमोर तुझ्यावरती हात उगारला. काव्याला रम्याचं बोलणं पटत असतं, ती या सगळ्याचा विचार करत असते.